नमस्कार मित्रांनो, बी एम एसचा जो आत्ताचा राऊंड लागलेला आहे, तर यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहेत. आता या ज्या चॉईस फिलिंग आहे, तर यासाठी सीट मॅट्रिक्स की जे काल येणार होतं, तर आज आपण याचा जो व्हिडिओ बनवतो आहे, तर यामध्ये नेमक्या कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत आणि याचा कट ऑफवर काय इफेक्ट होऊ शकतो, तर हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. नवीन असाल तर नक्की एकदा जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, जर समजा आपण हे नंबर एकचं कॉलेज बघितलं, आर ए पोदार गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज मुंबईचं, तर या कॉलेजमध्ये एक सीट वॅकंट आहे. आता ही जी सीट आहे तर ही ओपनची आहे मित्रांनो. आता आता संधी अशी आहे की अगोदरच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या पूर्णपणे डिलीट झालेल्या आहेत आणि नवीन चॉईस फिलिंग तुम्हाला करायच्या आहेत. आता प्रश्न असा येतो की सर, आम्ही इलिजिबल आहे का? जरी समजा या कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहेत, पण आम्ही इलिजिबल आहोत का? तर सोपं आहे, तुम्ही तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करा. त्या ठिकाणी एक टॅब दिसेल चेक इलिजिबिलिटी, त्यावर क्लिक करा. जर तुम्ही इलिजिबल असाल तर तुम्हाला ॲड प्रिफरन्सेस नावाची जी टॅब आहे तर ती ओपन होईल. पण फक्त या एकाच कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहेत का, तर हे सुद्धा आपण बघूया. बघू आता नंबर दोनचं जे कॉलेज आहे S M T K G Mittal minority Hindi मायनॉरिटीचं हे कॉलेज मुंबईचं. या कॉलेजच्या पूर्ण सीट ज्या आहेत तर त्या अगोदरच भरल्या गेलेल्या आहे, यामध्ये एकही सीट वॅकंट नाही. हेच जर आपण पी डी एफ थोडं स्क्रोल करत घेतलं तर अजून एक सीट या ठिकाणी दिसते. पण या पी डी एफमध्ये अजून खूप काही बघण्यासारखं आहे. एक कॉलेज असं सुद्धा आहे की ज्या कॉलेजमध्ये पूर्णच्या पूर्ण सीट्स वॅकंट आहे. आता हे जे एक सीटवालं कॉलेज आहे, ही पुन्हा एक सीट जी आहे तर ती वॅकंट आहे मित्रांनो, सातारा या कॉलेजमधली. आता ह्या सीट्स वॅकंट का राहिल्या? मागच्या राऊंडमध्ये ज्या मुलांच्या चॉईस फिलिंग होत्या तर त्या मुलांना अलॉटमेंट होऊनसुद्धा त्यांनी हे कॉलेजेस जॉईन केले नाहीत, तर त्यामुळं ह्या सीट्स वॅकंट राहिल्या. आणि सी ई टी सेलनं एक नवीन नोटीस काढली कालची, आणि त्यानुसार जे मुलं इंटरेस्टेड आहे तर त्यांनी चॉईस फिलिंग कराव्यात, तर असं आपल्याला कालच्या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मॅन्डेटरी आहे जॉईन करणं, जर जॉईन नाही केलं तर सीट लॅप्स होणार आहे. आता याचा इफेक्ट पुढे काउन्सिलिंगवर काही होऊ शकतो का, अशी कोणतीही स्पष्टता आपल्याला त्या नोटीसमध्ये देण्यात आलेली नाही. आता अजून आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहे तर ते बघायचं आहे. बघा, जर आपण याला स्क्रोल करत घेतलं तर ह्या दोन सीट ज्या आहेत तर ह्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या आहेत टोटल, की जे वरती नावं मी तुम्हाला सांगितले. एक आहे आर ए पोदार आणि दुसरा आहे साताऱ्याचं. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजच्या ह्या टू सीट्स आहेत, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये या दोन्ही कॉलेजचा विचार करायला पाहिजे. कट ऑफ खाली येऊ शकतो, कारण आता खूप सारे मुलं रिपीटला गेलेले आहे, बरेच मुलं इलिजिबल नाही आहेत, तर त्यामुळं तुमचं आता एक संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. आता जर आपण समजा सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेसचा जर विचार केला तर बघा, हे सगळे झिरो सीट्स तुम्हाला दिसत आहेत, पण आता ही एक सीट आहे. आता ही जी एक सीट आहे तर ही आय क्यूची आहे मित्रांनो, आणि I क्यूची फीज he college फीजच्या तिप्पट लागते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता हे कॉलेज नेमकं कोणतं, जर तुम्ही बघायला गेलात तर इकडे तुम्हाला दिसेल संगमनेरचं.
संगम सेवाभावी ट्रस्ट आयुर्वेदिक कॉलेज संगमनेर, बी एम एसचं कॉलेज आहे. साठ सीटचं इंटेक आहे, त्यामध्ये एक I क्यूची सीट बाकी आहे. याची चॉईस फिलिंग तुम्ही I क्यूमधून करू शकता, पण लक्षात घ्या, अगोदर स्टेट कोटाची चॉईस फिलिंग टाका, नंतर मग तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, तीनपट फीज भरण्याची तुमची तयारी असेल तरच तुम्ही I क्यूचं चॉईस फिलिंग करा. आता बघा, जर आपण अजून बघायला गेलो, परत एक सीट वॅकंट आहे या कॉलेजमध्ये. या दोन्ही कॉलेजमध्ये एक एक सीट आहे. वरती हे जे कॉलेज दिसतंय तुम्हाला हे वालं, तर यामध्ये जी सीट आहे तर ही आपल्याला आय क्यूची दिसते, पण खालच्या कॉलेजमध्ये स्टेट कोटाची सीट आहे. तर हे कॉलेज आहे मित्रांनो संगमनेरचं. आता हे अश्विन रुरल मेडिकल कॉलेज हे संगमनेरचं कॉलेज आहे. आता असंच जर आपण हे पी डी एफ स्क्रोल करत घेतलं, कुठं दोन सीट वॅकंट आहे बघा. आता जास्तीत जास्त चार सीट्स की ज्या आय क्यूच्या आहे आणि तीन स्टेट कोटामधून ओपनच्या सीट आहे. सांगलीचं कॉलेज आहे मित्रांनो. आता शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मिरज सांगली येथे येणारं, तर या कॉलेजलासुद्धा तुम्ही चॉईसमध्ये ठेवायला पाहिजे. प्रश्न असा की कट ऑफ खाली का येऊ शकतो? तर ह्याच पी डी एफमध्ये आपण जर सेवन्टी टू नंबरला आलो, बहात्तर नंबरला, तर हे एक नवीन आलेलं कॉलेज, सॉरी बहात्तर नाही, तर आपण याला याचा नंबर शोधूया नेमका किती इथं, कारण यामध्ये हंड्रेड सीट्स आहे. बघा, शंभरच्या शंभर सीट्स रिकाम्या आहे मित्रांनो. यामध्ये पंधरा सीट्स I क्यूच्या आहे आणि त्या भरल्या जातील किंवा नाही, थोडं म्हणजे आता जर मुलांनी चॉईस नाही टाकल्या तर कसं होणार? बघा, Rajarshi Shahu Maharaj Ayurvedic Hospital and Research Centre Buldhana हे यावर्षी नवीन आलेलं, या राऊंडमध्ये पहिल्यांदा चॉईस फिलिंग उपलब्ध असलेलं हे कॉलेज. तर त्यामुळं या कॉलेजचा कट ऑफ कमी येण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, कारण मुलं इलिजिबल खूप कमी आहे. तर त्यामुळं तुम्ही या कॉलेजला स्टेट कोटामधून तरी किमान चॉईस फिलिंगमध्ये ठेवायला पाहिजे. आता जर समजा आपण अजून बघायला गेलो तर बी एच एम एसच्या सुद्धा बऱ्याचशा सीट्स वॅकंट आहे आणि बी एच एम एसचं जालन्याचं कॉलेज जे आहे की जे मुस्लिम मायनॉरिटीमध्ये येतं, तर ते सुद्धा या राऊंडला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. चॉईस फिलिंग करत असताना थोडी काळजी घ्या. अगोदर स्टेट कोटाच्या चॉईस टाका, नंतर मग I I क्यूची जर टाकायची असेल तर टाका. गरजेचं आहे की तुम्ही जॉईन करणं, कारण फक्त इंटरेस्टेड मुलांना चॉईस फिलिंग करायला सांगितलेले आहे सी ई टी सेलच्या कालच्या नोटीसनुसार. बरेचसे प्रश्न आहे की सर आम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलं होतं, मध्ये चॉईसच टाकल्या नव्हत्या, मग आम्हाला आता त्या टाकता येतील का? तुम्ही लॉग इन करा, इलिजिबिलिटी चेक करा. जर तुम्हाला ॲड प्रेफरन्सेस नावाची टॅब उपलब्ध झाली तर नक्कीच तुम्ही इलिजिबल आहात, तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते. ओके, त्यामुळं निश्चिंत व्हा. प्रोफाईलचं लॉग इन करा. जिजाऊ अकॅडमीला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा एक लाईकवर क्लिक करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.